नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
पारनेर तालुक्याच्या उत्तर भागातील दुष्काळी पट्ट्यातील जनतेसाठी जीवनदायिनी ठरणारे धरण म्हणजे मांडओहळ होय. याच मांडओहळ धरणांवर अनेक गाव अवलंबून आहेत. मात्र मांडओहळ मध्यम प्रकल्प धरणाबाबत अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे खासदार Nilesh Lanke यांनी ज्येष्ठ नेते खासदार Sharad Pawar यांच्याकडे मोठी मागणी केली आहे. या धरणाच्या सांडव्याची एक मीटर उंची वाढवावी अशी मागणी निवेदनाद्वारे Nilesh Lanke यांनी केली आहे. खासदार Sharad Pawar यांची त्यांच्या दिल्लीतील निवासस्थानी खासदार Nilesh Lanke यांनी भेट घेतली आहे. यावेळी उद्योजक बजरंग गागरे, सामाजिक कार्यकर्ते राजू रोकडे, विष्णू शिंदे, कैलास आगरे उपस्थित होते. निवेदनामध्ये म्हटलं आहे की पारनेर तालुक्याच्या उत्तर भागातील दुष्काळी पट्ट्यातील जनतेसाठी जीवनदायिनी ठरणाऱ्या मांडओहळ मध्यम प्रकल्पाची विद्यमान साठवण क्षमता तीनशे नव्याण्णव दशलक्ष घनफूट इतकी आहे, तर उपयुक्त साठा तीनशे दहा दशलक्ष घनफूट आहे. निवेदनामध्ये म्हटलं आहे की पारनेर तालुक्याच्या उत्तर भागातील दुष्काळी पट्ट्यातील जनतेसाठी जीवनदायिनी ठरणाऱ्या मांडओहळ मध्यम प्रकल्पाची विद्यमान साठवण क्षमता तीनशे नव्याण्णव दशलक्ष घनफूट इतकी आहे, तर उपयुक्त साठा तीनशे दहा दशलक्ष घनफूट आहे. सदर धरणाची जलसाठवण क्षमता चांगल्या प्रकारे शिल्लक असून दरवर्षी परतीच्या पावसामुळे धरण अल्पावधीतच ओव्हरफ्लो होत आहे. सदर धरणाच्या सांडव्याची केवळ एक मीटर उंची वाढविल्यास गोदावरीच्या खोऱ्याच्या जलहिशोबावर सदर धरणाच्या सांडव्याची केवळ एक मीटर उंची वाढविल्यास गोदावरी खोऱ्याच्या जलहिशोबावर कोणताही नकारात्मक परिणाम होणार नाही. या उलट धरणामधील साठवण क्षमता वाढल्यामुळे पारनेर तालुक्यातील जवळपास अर्धा भाग सिंचन आणि पिण्याच्या पाण्याच्या टंचाईपासून मुक्त होईल. सदर धरण गोदावरी खोऱ्याअंतर्गत येत असल्यानं सांडव्याची उंची वाढवणे अडचणीत होत आहे. तरी आपल्याकडून सदर विषयाचा सहानुभूतीपूर्वक विचार करून संबंधित पातळीवर पाठपुरावा करून आवश्यक त्या प्रशासकीय प्रक्रिया मार्गी लावून धरणाच्या सांडव्याची एक मीटर उंची वाढवण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करावं असं निवेदनात म्हटलंय. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, पारनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.